नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत. तर तुम्हाला थंबनेलवरून कळत असेल की आजचा व्हिडिओ. तर बाळाला अगोदरच सांगितलं होतं, ज्यावेळेस तिच्या पोटात गर्भ होता त्यावेळेसच सांगितलं होतं का बाळाचा जे हृदय हृदय आहे तर तिथे श्वासाचा त्रास आहे. तर शक्यतो त्या कारणाने झा झालं असेल, पण मग लोकांना म्हणाला तेच झालं आहे की कमेंट्स करून त्यांना बिचाऱ्यांना आणखीनच दुःख करू लागले. त्यांना दुःखातून सावरायचं आहे तर आणखीन त्यांना दुःख दुःखामध्ये हे करत आहे. कारण की माझं पण असं झालेलं आहे, त्यांच्या तरी बाळाला दोन महिने झाले होते, तर इतकं भयंकर भयंकर परिस्थिती आलेली ना परमवीर व साक्षीवरती. माझं पण बाळ एकच दिवसाचं, सकाळी मी साडेआठला माझे डिलिव्हरी झाली होती आणि नऊ वाजेपर्यंत रात्रीचे बाळ होतं. तर मलाच माहिती आहे की बाळ स्वतःचं न सात नऊ महिने नऊ महिने पोटात राहिलं आणि त्यानंतर माझंही असंच झालं होतं. काही कारणामुळे माझी लवकर डिलिव्हरी झाली होती आठव्या महिन्यातच आणि ते बाळाचं पण असं श्वासाचाच प्रॉब्लेम होता. तर माझं बाळ एक दिवसाचं असतानाच माझं बाळ वारलेलं आहे. आणि साक्षी आणि परमवीरचं बाळ तर दोन महिने त्यांच्यासोबत राहिलं, मस्त त्यांना किती किती हे केलं असं आनंद घेतला. तर त्यांना किती दुःख झालेलं आहे. मग तर डॉक्टरने सांगितलंच होतं असा असा प्रॉब्लेम आहे, तर तसंच काहीतरी कारणामुळे झाला. आणि काही लोक असे कमेंट्स करते का बाळाला वरती उचलून घेत होते, असंच करत होते. पण डॉक्टरने सांगितलं होतं ना, बाळाच्या आईचं ते दूध पाजल्याच्या नंतर ते बाळाला असं खांद्यावरती घेणंच पडतं, कारण की ना ढेकर काढणं पडतो. तर त्या कारणाने त्या कारणामुळे ते घेत होते. पण मग लोकांनी असं उचलून धरले की कमेंट्स करून त्यांना प जास्तच परेशानी बोलू बोलू. पण त्यात एवढं पण झालेलं आहे का साक्षी लहान आहे आणि ती एक आई होती, आई झाली होती आणि त्या आईलाच माहिती आहे तिचं दुःख किती आहे, कारण की तिने नऊ महिने तिच्या ला बाळाला पोटात ठेवलं आणि तुम्ही असे उलटे प्रश्न करू लागले त्यांना. तर खरंच त्यांना दुःख सावरण्याचे आपले आपण त्यांना सावरलं पाहिजे. आपण छान छान असे कमेंट्स करा की जेणेकरून त्या कमेंट्सपासून त्यांना थोडंसं धीर येईन. पण असे वाईट कमेंट्स करू नका. तर खरंच माझी एक विनंती, कळकळीची विनंती आहे की वाईट कमेंट्स कमेंट्स करू नका. कारण की सगळे म्हणते की साक्षीच्या हलगर्जीपणामुळे झाले, तर असं काहीच नाही. आणि साक्षीच्या हलगर्जीपणामुळे व्हायचं कारण की साक्षी पण थो लहानच आहे, थोडंसं ल साक्षीकडे बघून थोडेसे छान छान अशा कमेंट्स करा की जेणेकरून त्यांना दुःख झालं होतं. सात आठ महिने झाले ते तिचे वडील वारलेले आहे. तर त्याच्यातून सावरता सावरता तर पुढं असं झालं की महिना दोन महिन्याचं बाळ झालं, त्यानंतर असं दुःखद घटना घडली. तर खरंच कृपया करून त्यांच्यावर कोणीही अशा वाईट कमेंट्स करू नये, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि तुम्ही ना ना मी एक दोन असे व्हिडिओ बघितले तर त्याच्या खाली ना कमेंट्स आहे, कमेंट्स अशी आहे की म्हणे पैशासाठी करू लागले, नाटकं करू लागले, बाळाला असं प्रयत्न केला आहे की बाळ वारलेलं आहे म्हणून असं त्यानं प व्हिडिओसाठी केले, कारण की व्हिडिओ व्हायरल व्हायसाठी, तर असं काहीच नाही आहे. अशा वाईट कमेंट्स करू नका. आणि असं म्हणणं आहे की व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल व्हायसाठी करता आहे असं तसं. खरंच सांगा तुम्ही, व्हिडिओसाठी किंवा पैशासाठी कोणी आपलं स्वतःचं लेकरू असं वारले म्हणून असं व्हिडिओ करीन का? नाही, हे सगळं चुकीचं आहे तुमचं सगळ्यांचं म्हणणं. तर मला तर वाटतं आहे आपण असं करू नये, बोलू नये त्यांना, कारण की ना परमवीर व साक्षीचे व्हिडिओ मी ना पहिल्यापासून बघत होते. खूप छान मस्त व्हिडिओ होते आणि खूप एकमेकांना जीव लावत होते ते. आणि त्यांच्या त्यांच्या असं व्हायला नव्हतं पाहिजे. पण जाऊन ते साक्षीला माझी एकच म्हणणं म्हणणं आहे साक्षी परमवीरला की अजून तुम्हाला छान असं मस्त बाळ होईल, तुम्ही थोडंसं धीर घ्या आणि तुमच्या आईची पण तब्येतीची काळजी घ्या. कारण की त्या परमवीरच्या आईनेही खूप बाळासाठी व साक्षीसाठी खूप काही केलेलं आहे. तर त्यांना त्या आईकडे बघूनच थोडंसं हे करायचं. काय नाही, मला कसं तरी वाटतंय, कारण की ना आईलाच कळतं की आईच्या पोटातून एवढं नऊ महिने नऊ दिवस वाढायचे आणि त्यानंतर असं झालं झालं होतं. मला तर खरंच खूप वेळ साक्षीवर बॅक करा. तर एकच कारण वाटतंय परमवीर व साक्षीच्या बाळाचं की त्यांना कशाचंच काही झालं नव्हतं. ते डॉक्टरांनी ना जे सांगितलं होतं ते खरं झालं, कारण की त्या बाळाला नक्कीच हृदयापाशी श्वास घ्यायचा त्रास होत असेल म्हणूनच एकादचित झालेला आहे. तर याचं कारण हेच आहे की हृदयाचा त्रास होता म्हणून झालेला आहे. तर सगळ्यांनी वाईट कमेंट्स करू नका व साक्षी व परमवीरला असं धीर द्या, छान छान अशा कमेंट्स करा, जेणेकरून त्यांना दुःखापासून थोडेसे ते सावरतील आणि.